Panvel महानगरपालिकेचा 3,873 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. पनवेल पालिका क्षेत्रात उत्पन्न वाढ, लोकाउपयुक्त कामं, आरोग्यसेवा आणि आपत्ती व्यवस्थापन यावर प्रशासनाचं विशेष लक्ष राहणार आहे. तसेच गतिमान प्रशासनासाठी स्वच्छ भारत अभियान, नवीन जलस्रोतांचा शोध व बळकटीकरण.
Panvel महानगरपालिकेचा 2025-26चा 3,873 कोटी 86 लाखाचा हा अर्थसंकल्प महानगरपालिकेकडे सादर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की महानगरपालिका क्षेत्र जे आपलं आहे, या संपूर्ण सिटीला लिव्हेबल सिटी करण्याच्या अनुषंगाने काय काय करता येईल या सगळ्या बाबींवरती महानगरपालिकेने, प्रशासनाने आम्ही त्याचं काटेकोरपणे नियोजन केलं आहे. याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली उत्पन्न वाढीवरती आम्ही भर देतो आहोत. त्या व्यतिरिक्त गतिमान प्रशासन, लोकाभिमुख सोयीसुविधा कशा प्रकारे उपलब्ध करून देता येतील ह्या अनुषंगाने त्या उपाययोजना आम्ही त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आरोग्य सुविधांची त्याच्यामध्ये वृद्धी आपण करतो आहोत. नवीन जलस्रोतांचा आपण त्याच्यामध्ये शोधण्यावरती आणि त्या बळकटीकरणासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या व्यतिरिक्त स्वच्छ भारत अभियानाचं काटेकोरपणे अंमलबजावणी करून याचं स्वच्छ भारतमध्ये आपण जास्तीत जास्त चांगल्या आरोग्य सुविधा आणि वैद्यकीय सुविधा आणि स्वच्छतेच्या चांगल्या सुविधा आपण शहरवासियांना उपलब्ध करून देणार आहोत. त्या अनुषंगाने विविध आम्ही तरतुदी प्रत्येक कार्यक्रमनिहाय आणि घटकनिहाय आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महानगरपालिकेला आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापनच्या अनुषंगाने दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. त्यामध्ये स्पेसिफिकली कळंबोलीला जे पाणी त्या ठिकाणी साठतं आणि लोकांना बराच नुकसान होतं त्यामध्ये, त्यासाठी होल्डिंग पॉईंटचं आपण डिसिल्टेशनचा आपण प्रस्ताव ठेवलेला आहे, त्यासाठी भरीव तरतूद ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त पनवेल शहराला गाडी नदीमध्ये जो जो पुराचा धोका होऊ शकतो तर तो कमी करण्यासाठी त्याला संरक्षण भिंत बांधण्याचा आपण त्यामध्ये प्रस्ताव केलेला आहे. पाणी पुरवठ्याच्या अनुषंगाने एक्झिस्टिंग देरंग धरण जे आपलं आहे महानगरपालिकेच्या मालकीचं, त्या धरणाच्या खालच्या बाजूला नवीन WTP water treatment plant त्या ठिकाणी आपण करणार आहोत. त्या व्यतिरिक्त तिथून पाईपलाईन सिस्टीम नवीन आपण तिथून प्रस्तावित करतो आहोत. त्या व्यतिरिक्त बाळगंगा धरणावरून आपल्याला नवीन पाणी पुरवठा करणं शक्य आहे किंवा कसं ह्याबद्दलचा एस्टिमेशन्स आणि त्याचे DPR बनवण्याचा आमचं प्रोसेस आम्ही केलेलं आहे. त्यासाठी आपण भरीव तरतूद ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त वैद्यकीय नागरिक गरिबांना 100% स्वरूपामध्ये आपण त्यांना नागरी सोयी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण हिरकणी नावाचं हॉस्पिटल जे आहे ते आपण स्थापन करतो आहोत. त्यासाठी एस्टिमेशन 450 बेड्सचं माता बाल संगोपनचं आपण त्या ठिकाणी हॉस्पिटल तयार करतो, मॅटर्निटी हॉस्पिटल करतो आहोत. त्यासाठी साधारणतः 439 रुपये कोटी किंमत त्यामध्ये आहे. तर त्याचा आम्ही आता टेंडर आता आम्ही पब्लिश करतो आहोत. या व्यतिरिक्त.